आहे, मला मोदीजींच्या बरोबर बोलायचं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणते मला बोलायचं आहे. त्यांनी ते टेरिफ बिरीफ लावलं होतं 25%, 50%. आपला वाघ असा निघाला, ठीक आहे तुझं टेरिफ तिकडं. ह्यांनी दुसरी जुळणी लावली, ते पळायला लागलं. येडं झालं, येडं झालं, येडं झालं. मी बीडचं सांगत नाही, मी सांगलीचं, साताऱ्याचं, कोल्हापूर, सोलापूरचं सांगत नाही, मी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचं बोलत नाही, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचं बोलत नाही, मराठवाड्यातले तुमचे जे 7-8 जिल्हे आहेत तिथलं सांगत नाही. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची भूमिका आहे की मला मोदी साहेबांशी बोलायचं आहे. वाढदिवसाची वाट बघितली आणि वाढदिवसाला सकाळी पहिला मोदी साहेबांना फोन आला. ही ताकद तुमची वाढायला लागली मित्रांनो, ही अशीच वाढत नसते. तुम्ही सगळे एकत्रित आलेला आहात, तुम्ही सगळे एकजीव झालेला आहात आणि त्यांना सगळी राष्ट्र इस्लामिक राष्ट्र करायची आहेत. भारतावरती त्यांचा डोळा आहे, हे फार मोगलापासून चाललंय, परंतु त्यांना जमाना झालाय. हिंदू समाज कशी आक्रमण करत नाही. हिंदू कधी गेलेत का आमचे हिंदू या म्हणून, हिंदू व्हा म्हणून? युट्यूबला सर्च करा, जगातल्या प्रत्येकाला वाटतंय हिंदू धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या नव्हे, बाहेरच्या देशातल्या लोकांना वाटतंय. त्यांचं युट्यूबला तुम्ही सर्च करा, त्या रशियामधल्या मुली.